कोल्हापूरचा कळंबा तलाव ओव्हरफ्लो झालाय. तलावाची पाणी पातळी 27 फूट उंचीवर गेलेली आहे. उपनगर आणि लगतच्या ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत असणारा शाहूकालीन कळंबा तलाव हा ओव्हरफ्लो झालाय. गेल्या वर्षी जुलै महिन्यात हा तलाव भरला होता, मात्र यंदा दमदार पावसानं जूनमध्येच हा ओसंडून वाहू लागलाय. मे आणि जूनमधील सततच्या पावसानं तलावाची पाणी पातळी 27 फूट उंच गाठलेली आहे आणि सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय. त्यामुळे कोल्हापूरचा कळंबा तलाव हा ओव्हरफ्लो झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तलावाची पाणी पातळी 27 फूट उंचीवर गेलेली आहे. एकंदरीतच कोल्हापूरमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पार्श्वभूमीवर एकीकडे पंचगंगेला पूर येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे कळंबा तलाव ओव्हरफ्लो झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. तलावाची पाणी पातळी 27 फूट उंचीवर गेलेली आहे. उपनगर आणि लगतच्या ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत असणारा शाहूकालीन कळंबा तलाव ओव्हरफ्लो झालाय. गेल्या वर्षी जुलै महिन्यात हा तलाव भरला होता, मात्र यंदा दमदार पावसानं जूनमध्येच तो ओसंडून वाहू लागलाय. त्याची दृश्य देखील सध्या समोर आलेली आहे. मे आणि जूनमधील सततच्या पावसानं तलावाची पाणी पातळी 27 फूट उंच गाठलेली आहे. त्या सांडव्यावरून आता पाणी वाहू लागलेलं आहे.